नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. 30 लाख रुपये किमतीचा डंपर चोरी करणाऱ्या आरोपीला मुद्देमालासह जेरबंद करण्याची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. फिर्यादी राजेंद्र लक्ष्मण मुसमाडे यांचा 30 लाख रुपये किमतीचा डंपर चोरी केल्याप्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पथकानं डंपर चोरी गेलं त्या ठिकाणचे CCTV footage व डंपरचे GPS वरून पडताळणी केली. फुटेजमध्ये सदरचा डंपर हा राहुरी, घोडेगाव, नेवासा फाटा, वाळुंज, पंढरपूर, वैजापूर मार्गे शिर्डी परिसरामध्ये दिसून आला. तर पथकानं शिर्डी परिसरामध्ये फुटेजमध्ये संशयितरित्या दिसून येत असलेल्या व्यक्तीची ओळख पटवून त्याचं नाव प्रकाश एकनाथ कदम असं असल्याचं निष्पन्न झालं. तर या आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेला 30 लाख रुपये किमतीचा अशोक लेलंड कंपनीचा हायवा डंपर हा देखील हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलवरमे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.